नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. 1 जुलैपासून हे 7 मोठे बदल. 28 जून शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, जून महिना संपत आला असून पुढील 2 दिवसात जुलै महिना सुरू होणार आहे. ITR म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न आणि केंद्रीय अर्थसंकल्पामुळे हा महिना महत्त्वाचा असला तरी पण 1 जुलैपासून अनेक आर्थिक नियम बदलणार आहेत. LPG सिलेंडरची किंमत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी अपडेट केली जाते. याशिवाय CNG आणि PNGच्या दरामध्येही बदल करण्यात आला आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, LPG सिलेंडरच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी अपडेट केल्या जातात. 1 मे रोजी तेल कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरच्या दरात कपात केली होती. LPG cylinder आता 1 जुलै रोजी सिलेंडरच्या दरात कपात होती की वाढ होते हे पाहावे लागणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट कार्ड बिल भरण्याबाबत नवीन नियम जारी केले आहे. हा नियम 1 जुलै 2024 पासून लागू होणार आहे. नवीन नियमानुसार क्रेडिट कार्ड बिल भरण्याच्या प्रक्रियेत बदल होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, इंडियन बँक आपल्या ग्राहकांसाठी खास FD चालवत आहे. या FDचा कालावधी 300 आणि 400 दिवसांचा आहे. इंडियन बँकेच्या अधिकृत वेबसाईटनुसार या FDचे नाव इंड सुपर 400 आणि इंड सुप्रीम 300 दिवस आहे. या FDमध्ये गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख 30 जून 2024 आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की ही एक कॉल करण्यायोग्य FD आहे. याचा अर्थ तुम्ही जेव्हा हवे तेव्हा पैसे काढू शकता. या FDमध्ये सर्वसामान्यांना 7.25%, ज्येष्ठ नागरिकांना 7.75% आणि अतिज्येष्ठ नागरिकांना 8% व्याज मिळते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, जुलै 2024मध्ये देशातील बँका 12 दिवस बंद राहतील. 4 रविवार आणि 2 शनिवारसह आणखी 6 दिवस विविध सण व उत्सवांच्या सुट्ट्या जुलैमध्ये आल्या आहेत. देशाच्या विविध भागात सण उत्सव वेगवेगळे असल्यामुळे सुट्ट्यांमध्ये त्यानुसार तफावत राहील. बँकिंग क्षेत्राशी संबंधित सूत्रांनी सांगितले की 17 जुलै रोजी मोहरमची सुट्टी आहे. त्यामुळे देशाच्या बहुतांश भागात त्या दिवशी बँका बंद राहतील. सुट्ट्यांच्या दिवशी ऑनलाईन बँकिंग आणि ATMद्वारे नागरिकांना आर्थिक व्यवहार करता येतील. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, पंजाब आणि सिंध बँक विशेष FD योजनेत गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख 30 जून 2024 आहे. या FDचा कालावधी 222 दिवस, 333 दिवस आणि 444 दिवसांचा आहे. या FDमध्ये कमाल 0.05% व्याज उपलब्ध आहे.